नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एमएच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना 2023 खरीप पीक विमा आता सुरुवात होणार आहे. 1 जुलैपासून पीक विमा भरण्यासाठी सुरुवात होणार आहे. आणि आता हे पीक विमा भरण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा 1 रुपयामध्ये पीक विमा भरता येत होता, परंतु आता त्यामध्ये रक्कम जी आहे शेतकऱ्यांना पण हप्ता यामध्ये भरावा लागणार आहे. आपल्याला कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरायचा आहे ते आपण इथं समोरील लाईव्ह चार्ट दाखवून तुम्हाला दाखवणार आहे. परंतु आता पीक विमा भरण्यासाठी आपण एक तर CSC सेंटरद्वारे भरू शकतो किंवा बँकद्वारे भरू शकतो किंवा आपण स्वतः भरू शकतो. तर आपल्याला हे पीक विमा भरण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात, महत्वाचं म्हणजे एक सातबारा लागते, 8 लागतं, परत बँक पासबुक लागतं, हे तर आपल्याकडे उपलब्ध असतं. परंतु त्याला आपण जर सामायिक क्षेत्राची तुमची जर जमीन असेल तर तुम्हाला सामायिक क्षेत्राचं प्रमाणपत्र लागतं. परत पीक पेरा आपल्याला लागतो 2000 आता 25 आहे, थोडा शासन निर्णय बदलल्यामुळे आपल्याला पीक पेरा पण आता गेल्या वर्षीचा वापरता येणार नाही, आता नवीन पीक पेरा आपल्याला वापरावा लागणार आहे. पीक पेरा असेल, सामायिक क्षेत्राचं प्रमाणपत्र असेल किंवा भाडे करार पत्र असेल तर या तिन्ही फॉर्मची PDF आहे, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता. आणि पीक विमा भरण्यासाठी तुम्ही स्वतः भरा किंवा CSC सेंटरद्वारे भरा, तुम्हाला ते भरून देण्यासाठी त्याची प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, आणि तुम्हाला जे लाईव्ह चार्ट पण दाखवणार आहे की कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरायचा आहे पीक विमा भरताना, इतर दुसरीकडे भरा किंवा तुम्ही स्वतः भरू शकता. तर किती हप्ता आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याला कंपनी कोणती, तुम्हाला आता पीक विमा भरण्यासाठी कोणती इन्शुरन्स कंपनी देण्यात आलेली आहे ते पण तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि डॉक्युमेंट डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली, लिंकवर क्लिक करून तुम्ही नवीन पीक पेरा डाउनलोड करू शकता. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो पाहू शकता, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 करिता राज्यात नवीन शासन निर्णय राबविण्यात आलेला आहे. आता पहिली जी योजना होती ती पुरेपूर बदलण्यात आलेली आहे. पहिली प्रति पॉलिसी प्रति 1 रुपया होता शेतकऱ्यांचा हप्ता, परंतु आता हप्ता बदलण्यात आलेला आहे आणि ते पण प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळा आहे. आता इथं आपण हप्ता पण बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यासाठी, फक्त 2 पिकासाठी बघणार आहोत, कापूस आणि सोयाबीनसाठी. आणि बाकीचं जे आहे आता कंपन्या कोणत्या देण्यात आलेल्या आहेत, इन्शुरन्स कंपनी कोणती कोण्या जिल्ह्यासाठी कोणती देण्यात आलेली आहे ते पण इथं आपण बघून घेऊया. राज्यात खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एक वर्षाकरिता सदरची योजना निविदा प्रक्रियेद्वारे विमा कंपनीची निवड करून खालील नमूद जिल्हा समूहामध्ये संबंधित विमा कंपनीकडून राबविण्यात येईल.
तर आता इथं समाविष्ट जिल्हे आहेत, नियुक्त केलेली विमा कंपनी आहे. आता मी आधी जिल्ह्याचे नाव वाचून दाखवतो आणि त्यांच्या पुढे आता तुम्हाला तर दिसतंय तरी पण मला इथं सांगावं लागतं. अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यासाठी एकच कंपनी देण्यात आलेली आहे. त्या कंपनीचं नाव म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी आहे. ही कंपनी जे आता मी सांगितलं त्या जिल्ह्यांसाठी आहे. आता राहिलेले जिल्हे जे तीन आहेत, धाराशिव, लातूर आणि बीड यांच्यासाठी, या तीनच जिल्ह्यासाठी फक्त ICICI Lombard general insurance ही कंपनी निवडण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही कंपनी तुम्हाला आता माहिती झालेली आहे. तर आता बघूया कोण्या जिल्ह्यासाठी सोयाबीन आणि कापूस यांच्यासाठी शेतकऱ्यासाठी किती हप्ता भरावा लागणार आहे प्रति हेक्टरी. तर आता इथं पाहू शकता ठाणे जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस इथं दाखवण्यात आलेला नाही आहे. पालघर जिल्ह्यासाठी पण नाही आहे, रायगड पण नाही आहे, रत्नागिरीसाठी नाही, सिंधुदुर्ग नाही. परत इथं आता नाशिकसाठी दाखवण्यात आलेला आहे. नाशिकसाठी बघूया शेतकऱ्यांना हप्ता किती भरावा लागणार आहे. इथं सोयाबीनसाठी हप्ता बघितला तर शेतकऱ्यांना 817 रुपये भरावं लागणार आहे आणि कापसासाठी बघितलं तर 600 रुपये प्रति हेक्टरी भरावं लागणार आहे. परत इथं आता धुळेसाठी जे आहे सोयाबीनसाठी शेतकरी हप्ता आहे 1100 रुपये भरावे लागणार आहेत आणि कापसासाठी बघितलं तर 900 रुपये भरावे लागणार आहेत. परत इथं आता नंदुरबारसाठी आहे, सोयाबीनसाठी इथं भरावे लागणार आहेत 412 रुपये भरावे लागणार आहेत आणि कापसासाठी बघितलं तर 900 रुपये इथं भरावे लागणार आहेत. जळगाव जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी भरावे लागणार आहेत 1080 रुपये आणि कापसासाठी भरावे लागणार आहेत 484 रुपये. अहिल्यानगरसाठी आहे सोयाबीनसाठी भरावे लागणार आहेत 1160 रुपये आणि कापसासाठी भरावे लागणार आहेत 1800 रुपये. पुणे जिल्ह्यासाठी आहे सोयाबीनसाठी भरावे लागणार आहेत 580 रुपये आणि जे आहे कापूस तर इथं दाखवण्यात आलेला नाही आहे, कापूस दाखवण्यात आलेला नाही, इथं फक्त सोयाबीनचा आहे पुणे जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनसाठी दाखवण्यात आलेला आहे 1000 रुपये आणि कापसासाठी आहे कापसासाठी आहे 1127 रुपये फक्त. तर कापसासाठी 127 रुपये जे आहे शेतकरी हिस्सा रक्कम आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. परत इथं सातारामध्ये आहे सोयाबीनसाठी 382 रुपये आणि कापसासाठी तर इथं दाखवण्यात आलेलं नाही आहे. परत इथं आता सांगली जिल्ह्यासाठी बघूया, सोयाबीनसाठी आहे 580 रुपये आणि कापसासाठी आहे फक्त 74 रुपये. पाहू शकता काय काय जिल्ह्यांसाठी भरपूर अशी कमी रक्कम देण्यात आलेली आहे. आता इथं बघूया कोल्हापूर जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहे 290 रुपये आणि इथं फक्त सोयाबीनच आहे. परत आता इथं छत्रपती संभाजीनगरसाठी बघूया, सोयाबीनसाठी आहे 1160 रुपये आणि कापसासाठी आहे 900 रुपये. जालना जिल्ह्यासाठी आहे सोयाबीनसाठी आहे 1160 रुपये, कापसासाठी आहे 900 रुपये. बीड जिल्ह्यासाठी बघूया, सोयाबीनसाठी आहे 1160 रुपये, कापसासाठी आहे 1800 रुपये. लातूर जिल्ह्यासाठी आहे सोयाबीनसाठी आहे 1160 रुपये आणि कापसासाठी आहे 1710 रुपये. धाराशिव जिल्ह्यासाठी आहे सोयाबीनसाठी 1160 रुपये आणि कापसासाठी आहे 900 रुपये. नांदेड जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहे 1160 रुपये आणि कापसासाठी आहे 900 रुपये. परभणी जिल्ह्यासाठी आहे सोयाबीनसाठी 1160 रुपये आणि कापसासाठी आहेत 1050 रुपये. परत इथं आता हिंगोली जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहेत 1160 रुपये आणि कापसासाठी आहे 600 रुपये. बुलढाणा जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहेत 1160 रुपये आणि कापसासाठी आहेत 900 रुपये. अकोला जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहेत 580 रुपये आणि कापसासाठी आहेत 900 रुपये. परत इथं वाशिम जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहेत 870 रुपये, कापसासाठी आहेत 600 रुपये. अमरावती जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहे 559 रुपये आणि कापसासाठी आहे 750 रुपये. यवतमाळ जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहेत 1160 रुपये आणि कापसासाठी आहेत 750 रुपये. वर्धा जिल्ह्यासाठी आहे सोयाबीनसाठी आहेत 862 रुपये आणि कापसासाठी आहेत 900 रुपये. नागपूर जिल्ह्यासाठी आहेत सोयाबीनसाठी 580 रुपये आणि कापसासाठी आहेत 900 रुपये. तर इथं पाहू शकता आता भंडारा जिल्हा आहे, इथं फक्त सोयाबीन दाखवण्यात आलेली आहे. सोयाबीनसाठी 90 रुपये फक्त भरायचे आहेत, विमा शेतकरी हिस्सा प्रति हेक्टर आहे. गोंदिया जिल्ह्यासाठी भात तांदूळ फक्त आहे, तांदूळ आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी सोयाबीनसाठी आहे 580 रुपये आणि कापसासाठी आहे 1200 रुपये. गडचिरोलीसाठी सोयाबीनसाठी आहेत 75 रुपये आणि कापूस आहे 47 रुपये. तर मित्रांनो, आता हे फक्त खरीपसाठी मी सांगितलं आहे. रब्बीसाठी जर बघायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्पेशल या विमा हप्ता रक्कमची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पेजवर येऊ शकता. तर अशा प्रकारे ही रक्कम आपल्याला भरावी लागणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी भावापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.